कराटे कलर बेल्ट प्रमाणपत्र वितरण सोहळा कराटे फेडरेशन ऑफ शोतोकान इंडिया संलग्नित शोतोकान मार्शल आर्ट कराटे किंवा किक बॉक्सिंग अकॅडमी, हत्तुरेनगर, विमानतळ, होटगी रोड, सोलापूर या संस्थेच्या माध्यमातून कराटे कलर बेल्ट परीक्षा 12 जून 2024 रोजी कैलासवासी रखमाबाई हत्तुरे मंगल कार्यालय येथे राजेंद्र हक्के, KFS, Solapur जिल्हा टेक्निकल डायरेक्टर यांच्या मार्गदर्शनाखाली कराटे कलर बेल्ट परीक्षा संपन्न झाली. या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी रणरागिणी तथा सर्वसामान्य गोरगरिबांचे कैवारी म्हणून काम करणाऱ्या सौभाग्यवती विद्याताई माने, तसेच भाजप जिल्हा उपाध्यक्ष रामाप्पा चिवडशेट्टी, चाटे कोचिंग क्लासेसचे प्रमुख सतीश काळे, होटगीचे सरपंच अतुल गायकवाड, सामाजिक कार्यकर्ते रुक्मिणी कांबळे, अनिल बर्वे, ग्रामपंचायत सदस्य वळसंग विजुदा नागमोडे, भीम प्रतिष्ठान सामाजिक कार्यकर्ते श्रीशैल मामा हत्तुरे यांचे चिरंजीव महेश हत्तुरे, सुरेश अण्णा डवले, तंटामुक्त अध्यक्ष होटगी स्टेशन, चंद्रकांत सुतार, शरण दारफळे, जितेश वाकडे, विजयकुमार लांडगे आदी प्रमुख अतिथी यावेळी उपस्थित होते. या सोहळ्याचं औचित्य साधून चाटे कोचिंग क्लासेसचे व्यवस्थापक सतीश काळे यांनी यशस्वी गरजवंत मुलींना 90%पेक्षा जास्त गुण असणाऱ्या मुलींसाठी गुरुमाता योजनेअंतर्गत मुलींना मोफत शिक्षण देण्याचं आवाहन केलं आणि शुभेच्छा दिल्या. यावेळी विद्यार्थिनींनी प्रत्यक्ष कृतीतून उपस्थितांची मनं जिंकली. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन दीपक मोरे यांनी केलं, तर आभार प्रदर्शन दत्तात्रय हरवाळकर यांनी केले. या कार्यक्रमासाठी बोरामणी शाखेचे प्रशिक्षक नवनाथ कांबळे, बाळे शाखेचे प्रशिक्षक युवराज संटुनर, भागेश धुमकोंडा, चंद्रकांत तवटे, मयूर फुलारी, कुमारी धनलक्ष्मी बिराजदार, कुमारी तेजश्री फुलारी हे सर्व ब्लॅक बेल्ट प्रशिक्षक आहेत. यांनी परिश्रम घेतलं. या कार्यक्रमासाठी विशेष अध्यक्षा म्हणून रणरागिणी विद्याताई माने यांचं फार मोलाचं सहकार्य लाभलं. काल पालक मोठ्या संख्येने.